नमस्कार मंडळी, मी Rajguru Harachkar, Rajguru Harachkar या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करतो. तर मंडळी, आज आपण आलो होतो पर्ससीन बोटीमध्ये जी रापण वापरली जाते त्याचा कूप बनवण्यासाठी आपल्यासोबत आहेत नाजिश मुल्ला, जे आपले फोरमन आहेत. ते आपल्याला कूप कसा ब- बनवायचा असतो ते आपल्याला दाखवणार आहेत. तर त्यांच्याकडनं आपण माहिती घेऊया हा कूप कसा बनवला जातो, त्याचा वापर कसा केला जातो आणि त्यांनी कुठल्या पद्धतीमध्ये हा कूप बनवला तो आपल्याला ते सांगणार आहेत. तर काय सांगा तुम्ही याबद्दल?
नमस्कार, माझं नाव नाजिश मुल्ला, मी गोलपमध्ये राहतो. हे मी जाळ्याचं काम करतो. हे जे आपण आता कूप बनवलं आहे ते खूप ॲक्च्युली मांड बन मांडाला लावायसाठी बनवतो. म्हणजे जे पर्सन नेटचे जाली असतात ना, मोठे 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 मासे पकडायचे वगैरे, अठ्ठावीसची, बावीसची, अठराची, असे.
हे जाळ्याचे प्रकार आहेत.
हां, हे जाळ्याचे प्रकार आहेत. पण जे आम्ही कूप बनवतो ना तो सर्व जाळ्यांना सेम प्रकारचाच येतो असं.
अच्छा, म्हणजे एकच कूप सर्व जाळ्यांसाठी येतो, फक्त जाळ्याचा प्रकार बदलतो याच्यामध्ये.
हां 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 एकच कूप. हां, जाळ्याचा प्रकार बदलतो, पण कूप आहे ना हे एक ह्याच्यासाठीच आहे, सेम लागतो तसा.
अच्छा, म्हणजे ही कूप बनवण्याची पद्धत आज तुम्ही आम्हाला शिकवणार आहात.
हो,
ओके, तर मंडळी पाहून घेऊया आपण ना नाजीस मसूर मुल्ला हे आपल्याला कूप कसा बनव बनवायचा हे आपल्याला शिकवणार आहेत.
पहिले भरून घे दोन्ही सेम, पटापट टर्न घे आधी, नंतर दोन्ही हे सेम करू.
मी सेंटर काढला आहे मामा त्याचा.
अजून एक दे माझ्याकडे.
एक टर्न घेऊ.
सेंटर काढलो आहेस तो?
हो हो
हां ठीक आहे.
बस ना असं दोन की अजून भरू?
नाही नाही, बस बस,
बस. आता आपल्याला सेंटर इकडे एक लागेल. हां, पावणे दोन जरा फिरवा अजून.
मोठा घे.
बस, अजून घेऊ मोठा.
ओके ओके ना?
मोठा करतेस का अजून?
नाही नाही, बस एवढा भाग झाला की. आता त्याचे एक टर्न घे.
गाठ मार ना, मालक मार ना.
मला पाठ. शाबाश, वरती तो पण खालचं. हां, टाईट मार. त्याच्यानंतर त्याच्या खालती मालक मार परत इकडे. मतलब दुसरं
बस ना.
त्याला घे जवळ. हा घे हो. ओके, ठेव घेतो माझे ना स्टार्टिंग पहिलं पदर घे. हं. हं. हो. शाबाश. हो. ताण त्याला ताण. ओके. सो हां, दुसरं घे आता, दुसरं घे. सेम पोझिशन घे. हो हो
हे
घे. ओके, बरोबर घे.
हा आत जाईल ना, असाच घेऊ ना.
आता असंच घे असं. बरोबर घेतलंस ना अशी. वर टाईट कर त्याला पण ताण. ओके. हा जे आता आपण खूप तयार केला आहे ते मांडायला लावायसाठी. आता याच्या साईडला आम्ही मालक मारणार तसरीने, बरोबर?
ही पण घेतेस ना म्हणजे
हा म्हणजे
वर.
ओके.
ही जी आता घोली है ना हो, घोली तयार झाली ती अटकवण्यासाठी बोटीत ना शेवट.
हो हो हो.
हे बनवण्यासाठी साधारणतः किती वेळ लागतो?
हे राहतो पंधरा वीस मिनटात होतो.
पंधरा वीस मिनटं. त्याच्यासाठी तुम्ही काय काय त्याचा वापर करता, कुठल्या गोष्टींचा वापर केला जातो?
हे मांडायला लावायला मांड चिटकवतो ना आपण
हम्म.
हां.
ते.
आणि हा धागाच वेगळा येतो हे बनवण्यासाठी, स्पेशल धागा असतो. हे रेडीमेड असतं, फक्त आपण ते रेडी करायचं इथे.
हं. म्हणजे ह्याचा वापर पर्ससीन बोटीसाठी होतो.
पर्शन नेटच्या बोटीसाठी ते मोठी जाल असतात ना माशाचे, सप्पत बोल, घन बोला,
अच्छा. हां. हं. हं.
पंचेचाळीसची, अठ्ठेचाळीसची, पस्तीसची,
हं. हे काय असतं? सपत, घन हे काय असतं?
ते वेगवेगळा असतो. म्हणजे सपत रापण मोठ्या माशांसाठी, घन रापण जे असतो अठराशे, वीसशे, बावीसशे, हे तारलीसाठी वापरतात लोक.
हां. हं. अच्छा, म्हणजे वेगवेगळ्या माशांसाठी.
पण सर्वांसाठी असाच हे लागतो, खूप असंच बनवला जातो सर्वांसाठी.
हं, हं. ओके. म्हणजे हा तुम्ही कूप बनवता हे घन रापणीसाठी असेल.
हे आत्ता आम्ही घन रापण्यासाठी बनवतो आहे, पण सर्वांसाठी सेमच असतो, सर्व रापण्यांसाठी.
अच्छा. अच्छा, म्हणजे ह्याच्यामध्ये काही बदल होत नाही, फक्त जाळ्यामध्ये बदल होतो तर.
नाही नाही, जाळ्यामध्ये बदल होतो.
ह्याचा वापर कुठे होतो तरी पण जाळ्यामध्ये कुठे वापर केला जातो?
जाळ्यामध्ये आपण जेव्हा डिंगी सोडतो ना, तेव्हा हां, छोटी होडी सोडतो ना आपण रापण मारण्यासाठी समुद्रात, तेव्हा ते डिंगीमध्ये पाठवतात.
हां, ती छोटी होडी सोडतो तेव्हा. हं. हं. हो.
डिंगीमध्ये हा असतो, हा खूप डिंगीला लावलेला असतो.
हं.
आणि ज्यावेळेला बोट जवळ येते, डिंगी डिंगीच्या जवळ येतो बोट, तेव्हा हा कूप वरती उडवला जातो.
अच्छा, म्हणजे बोटीमध्ये घेतला जातो.
हां, बोटीमध्ये घेतला जातो, जेणेकरून की जाळं बोटीमध्ये सगळं येण्यासाठी
असं.
जाळं खेचलं जातं मग.
आता इथे एक बाजू आपली संपली, आता दुसऱ्या बाजूने मालक द्यायचा.
ह्याला काय बोलतात? मालक म्हणता का तुम्ही?
हम्म, म्हणजे आपण मारतो ना, मालक म्हणतात, टिंब्या म्हणतात. सर्वांची भाषा वेगळी वेगळी आहे, सर्व गावातली, शहरातली.
म्हणजे असं आहे तर.
आमच्या रत्नागिरीत आम्ही मालकच म्हणतो त्याला.
ओके.
आता हे एक टोक झालेलं आहे पिळून. हे एक टोक जे आहे ते राप जी रापण आहे त्याच्या वरच्या बाजूला जातो आणि जे दुसरं टोक आहे ते रापणीच्या खालच्या साईडला जातो.
असं. म्हणजे दोन्ही बाजूला दोन्ही टोकं जातात.
हे बघ, हे असे फिरव मामा.
हम्म.
हम्म.
तुम्ही साधारणतः हे किती वर्ष झाली काम करताय?
मला साधारण पंधरा सोळा वर्ष झाली.
तुम्ही हेच काम करताय?
होय होय.
मी आता नवीनच आहे, तरी नाही म्हटलं तरी मला चार वर्ष झाली.
चार वर्ष सर जुने झालेत की तुम्ही,
पण तो हा जुने, परंतु हे काम जे आहे ते शिकण्याची आमची जी आता हे आहे ना, शिकतोय आम्ही. आमचे फोरमॅन आहेत माझे सर, ते आम्हाला शिकवतात कसं करायचं आहे.
म्हणजे त्यांच्या मार्गदर्शनाखाली सर.
हा, त्यां यांच्या मार्गदर्शनाखाली पुढच्या वेळेस जर समजा असं खूप करायचं झालं तर मग आम्हीही तो करू शकतो.
मी शिकवून ठेवतो आहे पोरांना, कारण कधी मी नसलो तर ते करतील ना हे काम, त्याच्यासाठी.
हां.
पकड तिकडे. आता खूप तयार झालेला आहे. असं हातात पकडलं वरचा आता भेटला. हे एक अश अशी असतो ना, हे आपण याच्यासाठी भेंडाची पलगीसाठी ठेवतो. आणि ह्या साईडचे दोन किंवा तीन असे असतात ना येतात, ते आम्ही सिसाच्या पलगीसाठी ठेवतो. आणि बाकीचा जे येतो ना ते आपला पाट असतो ना झाला, त्याला आम्ही जॉईंट करतो अशी, त्याला खिरणी म्हणतात हा. आता आम्ही खूप रेडी झाला आहे.
म्हणजे हा आता पूर्ण कूप रेडी झाला असं म्हणायचं.
आता तुम्हाला आम्ही दाखवतो, जी खालची बाजू आहे ना ती कुठे जॉईंट होतो ती, ही जी खालची बाजू आहे ना, हे ही लाईन आता खालची ही जी अशी आहेत ना, ही कुठे जॉईन होतात ना ते आता तुम्हाला आम्ही दाखवतो.
अच्छा. हं. हां. हां. हं. हं.
पाट्याला जॉईन होतात. मगाशी आपण जो कूप तयार केला होता ना सर, हे हे झालेलं आहे कंप्लीट आता. हे आम्ही सांगितलं होतं ना की शेवटचा पदार आहे, त्याला खिरणी मारतो आम्ही. हे पाटा असं जॉईंट करतो, एका साईडला पाटा असतो, एका साईडला हे मांड असतो, दोन्ही बाजूला असतो रापांच्या एंडला. म्हणलं बघा, हे असं आम्ही जॉईंट केलेलं आहे इथून. आणि ही जी इथून रस्सी गेली होती ना, ती या भेंडाला जॉईंट करतो अशी इकडे मांडाच्या भेंडाला किंवा पाट्याच्या भेंडाला. आणि इकडची वरची रस्सी असतो ना जी खाली जातो, ती इकडे गाठ मारून मग सिसाला एक जातो शेव.
वरची बाजू.
ओके, कंप्लीट झालेला आहे आता. ही अशी गाठ मारून ही एक पदर इथे चालवतो आणि एक पदर इथे चालवतो. ओके,
आणि हा जो खूप आहे तो डिंगी.
हा खूप जाणार तर डिंगीत जाणार, छोटी डिंगी असतो ना बोटीवर, त्याच्यामध्ये.
आता थोडी जागा आम्हाला कमी पडतोय, त्यामुळे थोडासा तुम्हाला दाखवायसाठी आम्हाला पण अडचण होतोय. पण कधीतरी या, आम्ही तुम्हाला एकदम व्यवस्थित गोडाऊनमध्ये जेव्हा काम असते तेव्हा दाखव दाखवू आम्ही तुम्हाला.